नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY चॅनलवरती पाहतोय आजचे महत्वाचे घडामोडी, चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 27 एप्रिल. 27 एप्रिलचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतोय मित्रांनो, जे आपल्याला उपयुक्त असणारे घटक आहे. प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त असणारा हा एक महत्वाचा घटक आहे. चला आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न, आजचा पहिला पॉइंट, आजचा पहिला दिवस आपण बघतो दरवेळेस 27 एप्रिल जागतिक पशु वैद्यकीय दिन. जागतिक पशु वैद्यकीय दिन हा दिवस आपण पाळतो, लक्षात ठेवा. आणि हा दिवस आपला जागतिक पशु वैद्यकीय दिन हा 27 एप्रिल हा दिवस आहे. ओके, चलो पुढे पॉइंट आपल्याला माहिती आहे, सर्व एप्रिल मध्ये आपण संपूर्ण रिव्हिजन करतो दिवस, जेणेकरून आपल्याला महत्वाचा भाग असतो तो एखादा पेपरला प्रश्न पडू शकतो. चला ओके, 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 4 एप्रिल खाण जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 6 एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिन, 9 एप्रिल जलसंधारण दिन, राष्ट्रीय शेतकी प्राणी दिवस, 10 एप्रिल भावंड दिवस, होमोपॅथी दिवस, 11 एप्रिल महात्मा फुले जयंती, 11 एप्रिल कस्तुरबा गांधी जयंती, 12 एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, 13 एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिवस, 15 एप्रिल जागतिक कला दिन, 16 एप्रिल राष्ट्रीय ध्वनी दिन, 17 एप्रिल जागतिक होमोफिलिया दिन, 18 एप्रिल जागतिक वारसा दिन, 19 एप्रिल जागतिक यकृत दिन, 21 नागरी सेवा, 22 जागतिक पृथ्वी दिन. आणि पुढे पाहायला गेलं तर 23 एप्रिल राष्ट्रीय प्राणी प्रेमी दिवस, पुस्तक आणि टेबल टेनिस, 24 एप्रिल स्पीकिंग आणि पंचायत राज, 25 एप्रिल मलेरिया दिवस, 26 आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI. आणि आजचा दिवस जागतिक पशु वैद्यकीय दिन 27 एप्रिल. ओके, आजचा पहिला पॉईंट चालू करतो आपण मित्रांनो. पहिला पॉईंट असा आहे, भारतीय कुस्ती महासंघ. खूप दिवस गाजलेलं वातावरण आहे, इलिगल लिगली झालेले अध्यक्षपद आहेत. खूप आपल्या कुस्ती पैलवानांनी, खूप लोकांनी आपण राजीनामा देणार नाही, आपण आयुष्यभर कुस्ती बंद करणार अनेकांनी सांगितलं. त्यात सुद्धा आज आपण बघतोय कुस्ती महासंघ अध्यक्ष आणि त्यांचे सदस्य. ओके, हा भारतीय कुस्ती महासंघने युनायटेड वर्ल्ड रेसलिंग या खेळासाठी जागतिक प्रशासकीय मंडळाने अनिवार्य केलेली प्रक्रिया पूर्ण केली आहे, पूर्ण झाली आहे. ठीक आहे, WFI चे निलंबन मागे घेण्याची अट म्हणून UWW ने फेडरेशनला कुस्तीपटूंच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी ॲथलेटिक कमिशन स्थापन करण्याचे निर्देश दिले होते. ठीक आहे, दिलं होतं, स्थापन पण केलं होतं. 7 सदस्यांची निवडणूक क्रीडापटू आयोगाच्या निवडणुकीत एकूण 8 उमेदवारांनी 7 उपलब्ध जागांसाठी निवडणूक लढवली होती आणि मतदानानंतर खालील सदस्यांची निवड करण्यात आली. सगळ्यात पहिला आहे नरसिंग पंचम यादव यांची अध्यक्षपदी निवड केली आणि बाकीचे सदस्य साहिल दिल्लीचे, स्मिता एस केरळच्या आणि भारतीय भोगाई उत्तर प्रदेशच्या, खुशबू एस पवार गुजरातचे, निक्की हरियाणा आणि श्वेता दुबे बंगाल या सर्वांची सदस्य म्हणून निवड केली आणि नरसिंग यादव यांची अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. माहित असं आपल्याला की जे संघ आहे त्या संघाचे म्हणजे भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष नरसिंग पंचम यादव हे झालेले आहेत. आपल्याला माहित असावं, खूप महत्वाचा पॉईंट आहे जो पेपरला उपयुक्त असणारा असा घटक आहे. ठीक आहे, चलो पुढील भाग मित्रांनो. नेक्स्ट, जगाने प्रसिद्ध लेखक, सांस्कृतिक समीक्षक आणि भारतीय मानसशास्त्राचे जनक सुधीर काकर यांना गमावले, म्हणजे यांचं निधन झालं, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग यांचं सांगता काय येईल, ते 85 इयर्सला निधन झालं. काकर यांच्या जीवनाने आणि कार्याने पाश्चात्य आणि पार्वत्य विचारमध्ये दरी कमी केली आणि त्यांच्यातील अमिट छाप सोडली. भारतातील मनोविश्लेषणाचे ते क्षेत्र त्यांनी निर्माण केले आणि जे महत्वाचे पुस्तक आहे the seeker आणि ए बुक ऑफ मेमरी, हे दोन पुस्तकं त्यांच्यात, त्यांना भारताच्या मानसशास्त्राचे जनक सुद्धा म्हणतात. हा पॉइंट आपल्याला महत्वाचा माहित असावा. चलो पुढील भाग मित्रांनो, कोरिया है ना advance institute of science and technology है ना, काय की काही CST म्हणतो आपण, त्या संशोधकांनी उच्च ऊर्जा high power hybrid sodium ion battery विकसित केली. म्हणजे याचा अर्थ काय की जास्त ऊर्जा देते आणि लवकर चार्ज होते, नाही का. आजकाल बॅटरी म्हटलं तर लिथियमची गरज लागते आणि लिथियम जर असेल तर आपल्याला उच्च प्रतीचा लिथियम तयार केला आपण असं म्हणता येईल, कारण की बॅटरी लवकर चार्ज होते आणि जास्त काळ टिकते. आजकाल आम्हाला हेच पाहिजे, कारण का टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठमोठ्या गाड्या, सर्व गाड्या जर पाहायला गेलं आपल्याला संपूर्णपणे आता सगळ्या ऊर्जेवर चालणाऱ्या गाड्या दिसतात. ठीक आहे, मग त्यानुसार ठीक आहे, जी सेकंदात चार्ज होऊ शकते, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. यश ऊर्जा साठवण उद्योगात संभाव्य क्रांती घडू शकते. लिथियम आयनला एक व्यवहार्य पर्याय प्रदान करू शकते. लिथियम आयनला एक व्यवहार्य काय बाबांनो, काय आपण त्याला Korea advanced institute of science and टेक्नॉलॉजीने निर्माण केलेली बॅटरी विकसित आहे, लक्षात ठेवा. हा पॉईंट खूप महत्वाचा आहे. लिथियमची जी कमतरता भासते ते उच्च दर्जाचा आणखी नवीन नवीन प्रकार आपण यात बघू शकतो, लक्षात ठेवा. आणि अजून ऍडव्हान्स पुढे पुढे येत जाणार आहे. ओके, चल पुढील प्रश्न. समस्या प्रधान टाळता येण्याजोगे प्लास्टिकच्या वापराचे निर्मूलन, विशेषतः एकल वापरलेले प्लास्टिक, नाही का. प्लास्टिक लक्षात ठेवा, एकदा वापरले की आपण फेकून देतो आणि ते संपूर्णपणे नाश होत नाही, लक्षात ठेवा, ते खराब पण होत नाही. आणि प्लास्टिक एक समस्या निर्माण झाली आपल्या पृथ्वीवरती, त्यासाठी थोडंसं महत्वाचा पॉईंट. ठीक आहे, हा प्लास्टिक उत्पादन कमी करणे विरुद्ध फक्त कचरा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणे, कंपन्यांनी वापरलेल्या प्लास्टिक त्यांवर बंदी घालणे आणि पेट्रोकेमिकल उद्योग आणि काही तेलवायू उत्पादक राष्ट्रांकडून उत्पादनावर मर्यादा आणण्यास विरोध करणे, बरोबर आहे का? हा, आणि प्लास्टिक प्रदूषणावर आंतरराष्ट्रीय कायदेशीर बंधनकारक करार विकसित करण्यासाठी, आहे ना, बरोबर आहे.
आंतर सरकारी, काय शब्द आहे? आंतर सरकारी वाटाघाटी समितीचे INC 4 चौथे सत्र नुकतेच ओटावा कॅनडात सुरू झाले. मित्रांनो, पॉइंट खूप महत्वाचा आहे की आपल्या प्लास्टिकला कंट्रोल करण्यासाठी जागतिक लेवलला चौथी परिषद घेण्यात आली. हा कुठली वाटाघाटी समिती? INC, लक्षात ठेवा. चौथे सूत्र लक्षात ठेवा, ओटावा कॅनडामध्ये घेण्यात आलं. खूप महत्वाचा पार्ट आहे, ओटावा कॅनडामध्ये घेण्यात आलं, लक्षात ठेवा. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. प्लास्टिक वरती आपण जे विरोध करतो प्लास्टिकला, प्लास्टिक बंदीसाठी, त्यासाठी चौथं नुकतंच ओटावा कॅनडा, जगाचे सर्व लोक येतात तिथे आणि संपूर्णपणे आपलं कार्य करतात. ठीक आहे. या वाटाघाटीच्या या अंतिम फेरीचा उद्देश मसुदा कराराचा मजकूर परिष्कृत करणे हा आहे. नोव्हेंबर 24 मध्ये पाचव्या सत्रात या कराराला अंतिम रूप देण्याचे उद्दिष्ट आहे. नोव्हेंबर 24 मध्ये पाचवं सत्र पण सुरू होणार आहे त्यांचं, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता चौथं सत्र झालं, आता आपण बघतोय पाचवं सत्र. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, नेक्स्ट पॉईंट. 25 एप्रिल जागतिक हिवताप दिन. 2007 पासून जागतिक हिवताप दिन साजरा करतात, नाही का? जागतिक हिवताप दिन 2007 पासून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे. आता 24 संकल्प थीम काय आहे? मलेरिया विरुद्ध जगाच्या संरक्षणासाठी गतिमान करूया लढा मलेरियाला हरवण्यासाठी, है ना? आता खासियत आहे, मलेरिया कशामुळे होतो? मिसेस अनाफिलस चावल्यामुळे. म्हणजेच काय, त्यात दोन मिस्टर आणि मिसेस असतात, एक जोक आहे, मिसेस अनाफिलस चावली की मलेरिया हा रोग होतो, हे पण माहित असावं, लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढे. हिवताप हा आजार प्लाझ्मोडियम या परजीवी जंतापासून होतो. जे जंतू अनाफिलिस, मी आत्ताच सांगितलं, मादी, लक्षात ठेवा, है ना. मिस्टर मिसेस डोक्यात ठेवायचं, मिस्टर चावला की होत नाही, मिसेस चावला की होत, प्रसारित होतो. महाराष्ट्रामध्ये हिवतापाच्या जंतूचे वायवॅक्स है ना, फॅलेसिफेरम हे दोन प्रकारे प्रामुख्याने आढळून येतात. बघा, महाराष्ट्राचे जंतू दोन महत्वाचे, पेपरला प्रश्न विचारू शकतात, मलेरियासाठी कोणता जंतू महत्वाचा आहे, महाराष्ट्रात जो आहे तोच विचारणार आपल्याला. दोन लक्षात ठेवा, वायवॅक्स आणि फॅलिसिफेरम लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मलेरियाच्या जंतूंचा आधी शयन काळ 10 ते 12 दिवसाचा असतो आणि 10 ते 12 दिवसानंतर तो आपोआप तो कमी होऊन जातो. ठीक आहे, चला पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट. हा थोडं AI बद्दल घेतला, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल. ऍक्च्युली माझा व्हिडिओ सुद्धा पूर्णपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे, पण त्यात सुद्धा काही महत्वाचा पार्ट मी घेतला याच्यामध्ये, जो आपल्याला उपयुक्त आहे, जो जास्त महाराष्ट्राशी संबंधित आहे. ठीक आहे. आता गुगलने काय सुरू केलं? AI chatbot Bard, Russian काय गिगा चाट, ओपन AI ने चॅट GPT, यांचं सगळ्यांचं नाव आहे AIचं. इन्फोसिसचं टोपाज आहे, रिलायन्सचं हनुमान आहे, देवाचं नाव दिले त्यांनी. हा, मायक्रोसॉफ्टचं ग्रामीण भारतासाठी जुगलबंदी चॅटबोट. बघा का, मायक्रोसॉफ्टने ग्रामीण भारतासाठी काय सुरू केलं? जुगलबंदी चॅटबोट, लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. भारतातील पहिली AI शाळा शांतिगिरी विद्याभवन तिरुअनंतपुरम केलं. ऑब्व्हियसली केरळ हुशार आहे.
कुठली गोष्ट केरळमध्येच पहिली होते, कारण केरळ हे बेस्ट आहे. म्हणजे जिथं पाहायला गेलं ना तर स्त्रियांचं प्रमाण जास्त आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे, सर्वात जास्त शिकवणारी आपल्याला आईच असते आणि स्त्रीचं जिथं महत्व असतं तिथे एज्युकेशनसाठी खूप काही महत्व निर्माण होतं. हे रिअल तेवढंच फॅक्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. म्हणजे शांतिगिरी विद्याभवन तिरुवनंतपुरम केरळ AI शाळा सुरू केली है ना. भारताची पहिली AI teacher iris, भारताची पहिली AI city Lucknow, लक्षात ठेवा. काय? लखनौ लक्षात ठेवा. पहिली AI city कुठली? लखनौ. चलो पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. हा, राज्यात दुसऱ्या टप्प्यातील 8 मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 53.51% मतदान झालं नाही का? किती सेकंड टर्म मध्ये किती बघा, 8 मतदारसंघात है ना. वर्धा 56%, अकोला 52%, अमरावती 54%, बुलढाणा 52%, हिंगोली 52%, नांदेड 52%, परभणी 53.79 लक्षात ठेवा आणि यवतमाळ वाशिम 54.4%. सगळे मतांची लिस्ट पाठवली लक्षात ठेवा. दुसऱ्या टप्प्यातलं एकूण मतदान किती झालं हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला पुढील प्रश्न मित्रांनो, ठीक आहे. 23-24 या आर्थिक वर्षात भारताच्या फार्मा बघा फार्मास्युटिकल है ना, स्युटिकल निर्यातीत जोरदार वाढ झाली. मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत ती 10% वाढ दर्शवून 28 अब्ज डॉलरवर पोहोचली. एकूण निर्यातीत 3% घसरण होऊन सुद्धा लक्षात ठेवा फार्मास्युटिकल क्षेत्राने लवचिकता आणि लक्षणीय विस्तार दाखवला. आणि आपण जास्त कुणाला निर्यात केलं? युनायटेड स्टेटला, युनायटेड किंगडमला, नेदरलँडला, दक्षिण आफ्रिकेला, ब्राझीलला. हे 5 निर्यात स्थळे म्हणून उदयास आली लक्षात ठेवा. आपण भारताने निर्यात केले लक्षात ठेवा, म्हणजे मेडिसिन आपण बोलू शकतो लक्षात ठेवा. कुठे बघा? United States, United Kingdom, Netherland, दक्षिण आफ्रिका आणि ब्राझील हे 5 देशांना लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. Phi 3 mini AI नवप्रकामातील एक महत्वाचा टप्पा आहे जे अतुलनीय कामगिरी आणि कार्यक्षमता देते. मायक्रोसॉफ्टच्या नवीनतम लहान भाषा मॉडेलने SLM बेंचमार्कला मागे टाकले आहे, जे समान आणि मोठ्या आकाराच्या मॉडेल्सपेक्षा श्रेष्ठता प्रदर्शित करते. भारतातील ITC सारख्या प्रख्यात संस्थांकडून लाभ घेतलेले PHI3 mini अत्याधुनिक AI solution वितरित करण्यासाठी मायक्रोसॉफ्टच्या नवचनबद्धतेचे प्रदर्शन करते. मित्रांनो थोडासा पॉईंट महत्वाचा आहे. F3 mini AI नाही का, सर्वात लहानात लहान आपण म्हणतो ना, त्याचं आपण युजफुल केले लक्षात ठेवा. ठीक आहे, चल पुढील पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट. कालचा प्रश्न होता मित्रांनो की बाबा 2024 हे वर्ष जर्मन मनोपचार तज्ञ हन्स बर्गर यांच्या इलेक्ट्रो एन्सेफॅलोग्राम ईईजीच्या शोधाची किती वर्ष पूर्ण झाली? तर उत्तर आहे शताब्दी वर्ष, 100 वर्ष त्यांनी पूर्ण केले. ठीक आहे, हा प्रश्न मी घेतला होता लास्ट टाइम, आपल्या समोर उत्तर दिले, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न मित्रांनो असा आहे की साखर उत्पादनात कोणते राज्य आघाडीवर आहे? पहिलं ऑप्शन महाराष्ट्र, दुसरं युपी, तिसरं कर्नाटक, चौथं बिहार. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कोणतं राज्य आघाडीवर आहे. मित्रांनो, आजचा प्रश्न असा आहे की कोणतं राज्य आघाडीवर आहे. आणि मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे ताकदीचे लक्षात ठेवा, अभ्यासासाठी महत्वाचे आहेत. आपण ताकद लावली की आपण सक्सेस मिळते, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणून आज आपण इथेच थांबूया, उद्या आपण भेटूया नक्की मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, thank you.